नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं आपलं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. आणि मित्रांनो, सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा या दिवसाच्या. आणि आत्ता आपण पहाट झालेले, पहाटे सूर्यसुद्धा उगवलेला नाही आणि आपण निघालेलो आहे कुठे तर आंगणेवाडी मोठ्या यात्रेला, कारण भराडी देवीची यात्रा असते आणि खूप मोठी यात्रा असते. मी तर कधी पाहिलं नाही, परंतु आपली पहिलीच वेळ आहे, तर नक्कीच प्रवास करतोय आपण. आपला एक मित्र दापोलीत आणि त्या दापोलीतून त्या मित्राला आपला साई म्हणून त्याला घेऊन निघाल जाणार आहोत. तर मित्रांनो, नक्कीच प्रवासात जो काही होईल आपल्याला चांगल्या ज्या गोष्टी बघायला मिळतील त्या नक्कीच दाखवणार आहे. आणि आज भराडी देवीची यात्रा नक्कीच पाहू आपण. सो मित्रांनो, आपण आता येऊन पोचलेलो आहे मला वाटतं संग संगमेश्वरच्या आसपास. आणि सकाळी काय आलं, लवकर निघालो ना, त्याच्यामुळे काय आलं, सा साईची भेट झाली नव्हती. साई इकडे काय या हॉटेलला नेहमी यायचं, तिथे नाश्ता केलो म्हटलं कॉलेजला असताना ना साई, हां कॉलेजला असताना असायचा आणि त्यामुळे त्याला माहिती होतं इथं रुचकर आणि चविष्ट असं मिळतं, म्हणून आम्ही इथे नाश्ता केला. आणि आत्ता म्हटलं डायरेक्ट आपण भराडी देवीलाच जाणार. सो मित्रांनो, आपण फायनली अगदी इथे आलेलो आहे भराडी देवी आईच्या या ठिकाणी. आता इथून अगदी गाडी पार्किंग करून दहा मिनिटानंतर आपल्याला खाली चालत जावं लागणार आहे. बऱ्याचशा गाड्या अगदी पार्किंगला लागलेल्या दिसत आहेत, म्हणजे फार मोठी जत्रा असते आपल्याला असं याच्यावरून जाणवून येत आहे की किती मोठी पार्किंग लागलेली आहे बघा सगळीकडे. म्हणजे या यात्रेचं स्वरूपच केवढं असेल हे आपल्याला आपण या गाड्यांवरूनच ओळखू शकतो. म्हणजे केवढी मोठी आशिया खंडातली म्हणायला हरकत नाही की ही एवढी मोठी यात्रा आहे. आलेलो आहे आई भराडी देवीची येते आणि साऊंड चालूच आहे. अगदी आता आपण इथून प्रवेश करणार आहोत, आतमध्ये जायला दहा मिनिटं लागणार आहेत आणि गर्दी तर अफाट दिसते सगळीकडे. इकडे दुकानं पण लागलेली आहेत. सोबत माझ्या अगदी साई आहे, तुषार, तन्मय सगळेजण आहेत. निघालो आपण, चला तर. जिकडे तिकडे दुकानं लागलेलीच आहेत, काय खरेदी करायचं ते करू शकतो आपण. हे बघा, काय खरेदी करायचे ते करू शकता. गॉगल बिगल पाहिजे तर मिळतील हा, दोघांना गॉगल पाहिजे ना. हा. सो मित्रांनो, आपला पहिलाच आनंद आहे, त्यामुळे साई तू पण आला नव्हतास ना कधी? हा, पहिल्यांदाच आलेलो, आम्ही सुद्धा पहिल्यांदाच आलेलो आहे, त्यामुळे आई भराडीचं नक्कीच हे पहिल्यांदाच दर्शन असणार आहे आणि आपण त्याचा व्हिडिओ हा नक्कीच दाखवतो तुमच्यासमोर. सो गॉगलची खरेदी चालली आहे. संध्याकाळची वेळ होते ना, ऊन तापलेलं दिसतंय मालवणच्या पट्ट्याला ना, सिंधुदुर्गामध्ये. हा, आपण पाहतोय देवीच्या मंदिराचा कलश आहे आणि हा कलश चमकलेला रात्रीचा खूप छान पाहायला मिळतो. सो फायनली आपण एक ओटी घेतली आईच्या चरणाशी अर्पण करण्यासाठी आणि गावडे सर आता येतीलच, तर आपण या मार्गाने अगदी आईच्या दर्शनासाठी जाणार आहोत. ज्यांच्यामुळे योग आला, कारण निखिलचे स-, मित्र आणि आमचे सुद्धा मित्र सहकारी म्हणायला हरकत नाही, असे काका अंगणे पुढे चाललेत आमच्या, परंतु गावडे सर आणि त्यांच्यामुळे डायरेक्ट योग येतो आज भराडी आईच्या दर्शनाचा, त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून आभार मानतो मी संतोष पडेल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि नक्कीच बघूया, आता देवीचे फोटो काढायला मिळत नाही सर म्हणतायत, कारण देवीचे व्हिडिओ घेता येत नाही, पण लांबून नक्कीच दर्शन घेऊ. सो माझ्यासोबत आहेत या इथलेच नागरिक आणि इथले सदस्यच म्हणून म्हणायला हरकत नाही, काका अंगणे म्हणून या भराडी आई देवीचे इथले आणि सचिव, आणि डायरेक्ट सचिवांची ओळख होणं म्हणजे गावडे सरांचं धन्यवाद द्यायला पाहिजे. गावडे सरांच्या ओळखीमुळे आज स-, अंगणे काकांची ओळख झाली आणि त्यांच्यामुळे आई भराडीचं आम्हाला या सगळ्यांना दर्शन मिळतंय डायरेक्ट, आणि त्यामुळे त्यांचे मनापासून आभार काका अंगणेचे. अशीच नक्कीच आम्हाला सहकार्य राहावं आणि ओळख ठेवावी हीच म्हणणं. सो आपण आलेलो आहे.
घेतोय.
सो आपण मंदिरात आलेलो आहे बघा. सो आपण मंदिरात हे बघतोय सजवलेलं कसं आहे मंदिर आणि व्यव-, कलाकृतीने नटलेलं आहे, हे पाहायला मिळतं आपल्याला सगळं. हे संपूर्ण मंदिर या कलाकृतीने सजलेलं असं हे आई भराडी देवीचं मंदिर आहे. तो पूर्ण मंदिर आहे सजलेलं आहे बघा,
तुम्ही उभे राहिले.
हे जबरदस्त असं कलाकृतीने नटलेलं आपण पाहतोय आई भराडी देवीचं मंदिर. आणि दर्शनाचा योग सुद्धा आपल्याला मिळालेला आहे गावडे सरांच्या या निमित्ताने.
गावडे सरांचं काय नाही, देवीच्या कृपेनं.
<laughs> निमित्त मात्र पण गावडे सर आहेत, त्याबद्दल काही शंकाच नाहीये. हे गावडे सर इथे काय वरती, हे वरती काय आहे?
मुखदर्शन.
मुखदर्शन. इकडे आपण मुखदर्शनासाठी येतोय देवीच्या. हा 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 हे बघ केवढं झुंबर बघ एवढं लावलंय, हे झुंबर बघ. हा गाभारा आहे देवीचा पूर्ण. आणि आपण जे गेलो होतो तो खालीच गेलो होतो या दर्शनासाठी. इकडे जिथे लाईन दिसते आपल्याला अगदी या भक्तांचे अनेक अमाप लोटलेली ही गर्दी. बघ देवी आईचं दर्शन घेतलं, पण आईचं जो व्हिडिओ किंवा तिथे शूट करता येत नाही, फोटो घेता येत नाही, म्हणून ते दाखवता आलं नाही तुम्हाला. परंतु गावडे सर हे माध्यम आहेत त्या माध्य-, देवीचं म्हणजे आई भराडीचं प्रथमच जन्माला आल्याच्या नंतर प्रथमच आम्ही आई भराडीच्या या मंदिरामध्ये आलेलो आहे. सिंधुदुर्ग कुठे नेमकं मालवण ना, मालवण सिंधुदुर्ग आणि आंगणेवाडी. आंगणेवाडी फार मोठे आहे आणि लाखोनी करोडो असे भाविक या दर्शनासाठी येत आता येत असतात यात्रासाठी. मला वाटतं गावडे सरांना त्याबद्दल थोडीशी माहिती आहे, गावडे सर नक्कीच सांगतील.
माझे मित्रच आहेत काका अंगणे. एकाच ऑफिसमध्ये आम्ही काम करत होतो आणि एक आज अजून करतोय. पण मी काकांच्या सानिध्यात आल्यापासून पंचवीस वर्षापासून आंगणेवाडी जत्रेला कायम न चुकता, करोनाच्या काळात एक दोन वर्ष चुकली असतील, नाहीतर मी सत सतत या दे भराडी मातेच्या दर्शनाला येत आहे. माझी त्याच्या तिथे देवीपासून काय मिळावं ही माझी इच्छा नाही, पण देवी सांगायच्या अगोदरच सगळं देते. त्यामुळे मी त्यांच्या या दरवर्षी ह्या दर्शनाला येत असतो न चुकता.
बरं, रात्री दुसरा कार्यक्रम देवीचा भोग वगैरे कसं काय ते जरा?
देवीचा नैवेद्य असतो, ते प्रत्येक गावातून घरटी देवीला भोग जातो, तो डोक्यावरून घेऊन जातात आणि तो बघण्यासारखं असतो ती प्रथा.
घरटी.
म्हणजे साडी साडी चांगली नेसून स्त्री ते डोक्यावरून घेऊन जाते.
किती प्रकारचे भोग असतात?
प तरी देवीला पाच पक्वान्न नाही, पण चांगला दहा बारा वस्तूंचा नैवेद्य असतो. भाजी भात हेच म्हणजे जो घरगुती जो तो तो भोग देवीला दिल्यानंतर त्याचाच देवीचा प्रसाद म्हणून येतो, तो त्या प्र ह्याच्यात मिक्स केला जातो महाप्रसादात आणि तो सगळ्यांना वाढला जातो. त्याच्यानंतर जेवायला सगळ्यांचं स्टार्ट होतं. ते रात्रभर कंटिन्यू लोक जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत जेवण चालू असतं. इथे सगळे काका आंगण्यांच्या घरातील कोणी जास्त करून नसतात सेवेला, सगळे बाहेरून आलेलीच लोक लोक त्यांच्या घरातील सेवा करतात. जेवण वाढणं, जेवण म्हणजे बनवणं, ह्या जे घरात घर त्याने म्हणजे बाहेरून आलेल्या लोकांवरच सोडलेलं असतं. कारण ते देवीच्या दर्श देवीचं देवी देवीसाठी ते वेळ देतात. ते ज्या म्हणजे ते त्यांना सेवा द्यायची असते आंगणे कुटुंबियांना संपूर्ण. त्यामुळे ते घराचा ताबा हा जे पाहुणे आलेले असतात त्यांच्याकडे सोपवलेला असतो.
ओके. काका अंगण्यांचं घर आहे आणि पुढे अंगण सुद्धा भरपूर मोठं आहे, भलं मोठं अंगण दिसतंय. जवळजवळ शंभर एक माणसं बसतील असं हे अंगण आहे आणि जुन्या पद्धतीचंच घर आहे. रंगरंगोटी केलेलं आहे छानपैकी, लायटिंग पण केलेली आहे. आणि सगळ्या मला वाटतं या घरात आजूबाजूला जो ही सगळी वाडी दिसते या वाडीमध्ये प्रत्येक घरामध्ये डेकोरेट केलेलं आहे सरांनी म्हटल्याप्रमाणे, कारण प्रत्येक घरातला भोगसुद्धा जात असतो आणि अशी ही पद्धत असते या भराडी आईच्या देवीच्या चरणाशी भोग वाहण्याची आणि भोग अर्पण करण्याची. म्हणूनच या भराडी आईचं महत्त्व अगदी या आपल्या अखंड खूप लांब आणि दूरवर पसरलेलं आहे. जे भराडी आईचं देवीचं मंदिर आपण आत्ता बघून आलो आहे त्या ठिकाणी, अशा या भराडी आईच्या देवीच्या चरणाशी नक्कीच सगळ्यांची प्रार्थना पूर्ण व्हावं, इच्छा पूर्ण व्हावं, अशीच आपली ही देवीच्या चरणी प्रार्थना असेल. इथेच उभं राहूया. सो मित्रांनो, आपण आलोय खरंच गर्दी या यात्रेला, परंतु यात्रेची गर्दी अमाप गर्दी पाहून, अलोट गर्दी पाहून बघतोय आपण की काय अवस्था आहे ही बघा. या गर्दीतून शिरायचं तरी कशी. ही भक्तांची गर्दी म्हणजे या भक्तांची अवस्था काय असेल दर्शनासाठी, आणि दर्शन घ्यायला एवढी गर्दी, अमाप गर्दी आहे.
सोनाली पालाव जर आवाज ऐकत असतील सोनाली पालाव जर आवाज ऐकत असतील तर तात्काळ त्यांनी पोलीस नियंत्रण कक्ष येथे संपर्क साधायचा आहे.
चला गर्दीत शिरायचं आहे.
सुनंदा पातारे यांनी पोलीस कंट्रोल रूम मध्ये यायचं आहे. अनुष्का चव्हाण, अनुष्का चव्हाण वाट पाहत आहे. चैताली चिंदरकर, चैताली चिंदरकर, जान्हवी चिंदरकर आपले पोलीस कंट्रोल रूम येथे वाट पाहत आहे. कुठे असाल कुठे असाल तर तात्काळ पोलीस कंट्रोल रूम येथे.
मनोज गावडे, मनोज गावडे यांचे मित्र मधुर करावडे पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहे.
तर मित्रांनो बघतोय आपण की देवीची ओटी आली आणि मला वाटतं तो प्रसाद म्हणून तांदूळ म्हणून प्रसाद वाटला जातोय, बघतोय आपण.
प्रसाद नेरुरकर प्रसाद नेरुरकर यांचे नातेवाईक गणेश नेरुरकर पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत.
सो मित्रांनो, आता आपण भराडी देवी आईच्या यात्रेपासून आलोय आणि मग पुन्हा प्रवास करताना इथे राजापूरची गंगा म्हणून जो एक प्रसिद्ध स्थान आहे त्या ठिकाणी आलो. कारण का आपण सुद्धा ह्या राजापूरच्या गंगेत कधी तीर्थ घेण्यासाठी किंवा इथे बघण्यासाठी, इथलं तीर्थ क्षेत्र बघण्यासाठी आलो नव्हतो, परंतु गाडी घेऊन आलो, म्हटलं योगायोग आहे त्यामुळे इथे आलो. आत्ता आतमध्ये जाऊया. हे आहे इथे आपण जवळ प्रवेशद्वार आहे, जुनंच आहे, अगदी भरपूर जुनं दिसतंय आणि म्हणूनच ते प्रसिद्ध असं वाटतंय. बघूया आतमध्ये जाऊन. सो आमचे दोन पट्टे निघाले आहेत पुढे, दोघे जण साई आणि तन्मय पुढे जात आहेत. आणि हे इथलं जुनंच अगदी वाडाचं झाड सुद्धा आहे खूप इथे आणि जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे. आम्हालाही थोडंसं अनोळखी वाटलं, कारण का म्हटलं काहीतरी वेगळं असेल, पण हे खूपच वेगळं दिसतंय.
तीन तारखेला किंवा चार हा चार तारखेला येतो तिथे.
मेच्या हप्त्यात मग गर्दी असेल इथे.
हा हा गर्दी असतं तर खूप खूप गर्दी असतं.
काय होतं? हा ना,
येत ना पहिल्या बाई मल्ली घातलेली होती नाचण्याची आणि आता येऊ लागले ना तर नाचणंच येतं त्याच्यात.
हां, नाचण्या येतात त्यावेळी.
हो हो एवढे कंच येणार आणि ते नाचण्याचं कोंडा येणार, दूध येणार, चाफ्याची फुलं येणार, भाताची केसरं सुद्धा येणार.
हां हां ना,
हा आणि ती जोरात येऊ लागली ना मग कुकर मारत येणार जोरात. तर मी म्हणते हा मी काय माहिती आहे माणूस कुकर मारताय असे म्हणणार.
आवाज येतो.
मटण कुकर येणार बमत जोरात. आणि येऊ लागले असे ना ते बरोबर करीत बारा वाजताच येणार.
हा, कधी रात्री की दिवसाची?
बारा वाजता आले ना दिवसाची येणार ती. आणि ती आली ना मग आम्ही बघण्यासाठी कधी येतो माहिती आहे इथं सव्वा बारा वाजता येतो.
हा, दिवसा दुपारी.
हा दुपारी सव्वा बारा वाजता आलेले तर आम्ही बघणार खरोखरच दूध आलाय का नाही, तर खरोखरच दूध आलं.
हा, पहिलं दूध येतं की नाच?
नाही नाही नाचणं, चाफ्याची फुला, भाताची केसरा, नाचणं, अक्कल नाचणं, आणखी कंच सुद्धा त्यातनं येणार जोरात.
हा हा हा,
आणि सगळ्या तेरा कुंडातून सगळं पसारा होणार.
या सगळ्या कुंडातून, हे कुंड आहेत त्याच्यातून, मग या सगळ्या कुंडातून वर पाणी ठेवतं.
हा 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 हो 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 सगळी सगळ्या ही सग हा हा आणि ती ना तिकडे खाली चौदावा कुंडात जाणार तिकडे खाली, ते चौदावा कुंडा खाली आहे ना.
कुठलं चौदा कुंडात? तिकडे खाली आहे.
हा आणि त्या पावसाचा पाणी वर येणार जोरात, कुंडात ना पाणी वर येऊन तर पुरा तलाव भरणार आणि ते गायच्या मुखन बाहेर येणार.
अच्छा, हा ना, वर
आणि संगतीचे माणसं असली ना पण आपलं स्वतःच नाही भरायचं, पण संगतीचे माणसं हो हो सुरुवात मध्ये इथं होता ती.
असं आहे ना. हा, आणि मूळ गंगा इथून उपटते ना, इथे सुरुवात होते.
हा.
काही काही बघ,
हा घ्या थेंबा मध्ये.
काही बाहेर ये. झोपेत आवडतो.
इथे गायच्या मुखात, हे गायचं मुख आहे खाली ना. सो मित्र बघितलं जाऊ दे. तर मंडळी बघितलं आपण, आपल्या त्या आईने आपल्याला इथे थोड थोडक्यात तिच्या भाषेत कथा सांगितली आहे. आणि इथे गाईचं मुख आहे, त्या गाईच्या मुखातून अगदी जे पाणी पडतंय तिथून हातपाय धुवून स्वच्छ होऊन पुन्हा दर्शन घेण्यासाठी त्यांनी सांगितले त्याप्रमाणे जाऊया आपण. सो मित्रांनो आपण बघतोय हे त्या आईने सांगितलं चौदावं कुंड, हे कुंड पूर्ण भरतं आणि मग त्या गाईच्या मुखातून पाणी बाहेर ओसंडून येतं मुखातून, आणि हे पूर्ण भरतं असं तिने सांगितलंय. कारण हे मेच्या दरम्यान भरतं, ज्यावेळी आपल्याकडे खरोखर गरमी असते त्यावेळेस. आणि दर्शन कुठे आहे? इकडे सांगितलं ना तुम्ही. स्वतः पण राजापूरची गंगा पाहिलेली आहे आणि तिचं वैशिष्ट्य सुद्धा आणि तिची कथा त्यामागे हे सुद्धा पाहिलेलं आहे. आणि मे महिन्यात जर योग आला तर नक्कीच येऊ, प्रयत्न करू. परंतु आता निघूया आपण पुढच्या प्रवासाला. सो निघालेलो आहे आपण परतीच्या प्रवासाला आणि थोडा कंटाळा आलेला आहे साईला, मगाचपासून चाय चाय करतोय. आता चहा कुठली आपल्या इथे जायला लागेल दापोलीत प्यायला, खास करून. कुठले तुषार चहा?
अमृततुल्य.
अमृततुल्य. हा, अमृततुल्य चहा.